कुसुमताई आपणच का?
हो का?
आम्ही सोशल वर्क करतो, you know, I mean ती आमची हॉबी आहे, हॉबी.
तर आम्ही या महिन्यात या मुलांना टीव्हीवर दाखवणार आहोत. इथली चार चुणचुणीत मुलं तयार ठेवा.
त्यामुळे तुम्हाला आणि तुमच्या मुलांना टीव्हीवर वाव मिळू शकेल.
आणि I tell you, एकदा का तुम्ही टीव्हीवर झळकलात की ग्रँट, डोनेशन या असल्या गोष्टींसाठी तुम्हाला फारशी धावपळ करावी लागणार नाही.
तुम्हाला हवे तशी चुणचुणीत मुलं इथं मिळणं खरंच कठीण आहे.
त्यातल्या त्यात स्मार्ट इंटरव्ह्यू अगदी सोसो व्हायला नको, नाही का? आणि तुम्ही सुद्धा तयारी करून या हं.
सोशल वर्क ही तुमची हॉबी आहे नाही का? पण माफ करा, हे कार्य मी सोशल वर्क म्हणून करत नाहीये आणि प्रसिद्धीसाठी तर खरंच करत नाहीये. इथल्या मुलांसाठी काहीतरी करताना मला मनापासून खूप आनंद होतो आणि मी काही हे एकटीच करत नाहीये. या संस्थेतल्या प्रत्येक व्यक्तीचा ह्या कार्याला खूप मोठा हातभार लागलाय. मी बोलते ते कदाचित तुम्हाला पटलेलं दिसत नाहीये किंवा आवडलेलं दिसत नाहीये, जाऊ दे. पण केवळ ग्रँट मिळावी म्हणून किंवा प्रसिद्धीसाठी तुम्ही जे सांगताय त्यात मला इंटरेस्ट नाही.
तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. आम्हाला खरंच या मुलांबद्दल खूप सहानुभूती.
माफ करा, इथल्या मुलांना सहानुभूतीची नाही मदतीची गरज आहे. या तुम्ही.